रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वायफळे येथे शेतातील विहिरीत आढळला बेपत्ता तरुणाचा मृतदेह. स्पेशल रेस्क्यू फोर्सची तात्काळ कारवाई. जत तालुक्यातील वायफळे गावात शेतातील विहिरीत बेपत्ता तरुणाचा मृतदेह सापडल्याची धक्कादायक घटना सोमवारी रात्री उघडकीस आली. मृताचे नाव गणेश अप्पासो सूर्यवंशी, वय 38 असं असून तो 27 ऑक्टोबरपासून बेपत्ता होता.
28 ऑक्टोबर रोजी दुपारी गावातील शेतात त्यांची मोटरसायकल आणि चप्पल आढळल्याने नातेवाईकांना संशय आला. त्यांनी तात्काळ जत पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी सांगली येथील स्पेशल रेस्क्यू फोर्स पथकाला पाचारण केलं. संध्याकाळी घटनास्थळी पोहोचलेल्या पथकाने कॅमेऱ्याच्या साहाय्याने शोध मोहीम सुरू केली. सुमारे 60 फूट खोल विहिरीत गणेश सूर्यवंशी यांचा मृतदेह सापडला. सदस्यांनी अत्यंत दक्षतेने मृतदेह बाहेर काढला. या मोहिमेत कैलास वडर, अमीर नदाफ, सागर जाधव, महेश गव्हाणे, आसिफ मकानदार, आकाश कोलप, सदाशिव बेडकर आणि अनिल बस्सरगट्टी यांनी सहभाग घेतला. सदर घटनेची नोंद जत पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. या घटनेमुळे वायफळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदिमाने.